झी 24 तासनं इतिहास रचलाय. लोकसभा निकालाला आता अवघे काही तास शिल्लक राहिलेत आणि त्याआधी झी 24 तासवर आपल्याला सर्वात मोठा AI exit poll पाहता येतोय. देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच झी न्यूज तुमच्यासाठी लोकसभा निवडणुकीचा AI exit poll घेऊन आलाय. लोकसभेच्या निकालाआधी तब्बल 10 कोटी लोकांची मतं असलेला देशातला सर्वात मोठा आणि पहिलाच AI सर्व्हे आपण पाहतोय. म्हणजे सॅम्पलचा आकार किती मोठा आहे याचा अंदाज आपण लावू शकता. मोदी सरकार हॅट्रिक करण्याची यामध्ये शक्यता आहे. एनडीएच्या जागा घटणार पण मोदी सरकार येणार अशी एक शक्यता आहे. झी मीडियाच्या AI exit पोलनं हा अंदाज दिलाय. एनडीएला यावेळी 305 ते 315 जागा मिळण्याची शक्यता आहे. गेल्यावेळी एनडीएला मिळालेल्या होत्या 352 जागा. इंडिया आघाडी दुपटीपेक्षा जास्त वाढण्याचा अंदाज आहे, पण विरोधात बसावं लागणार आहे. इंडिया आघाडीला 180 ते 195 जागा मिळण्याची शक्यता आहे. गेल्यावेळी इंडिया आघाडीला केवळ 91 जागा मिळालेल्या होत्या. इतरांना 38 ते 52 जागा मिळण्याचा अंदाज या AI पोलमध्ये देण्यात आला आहे. आपण पाहूया ग्राफिक्सद्वारे ही माहिती. एनडीए 305 ते 315 जागा मिळतील, इंडियाला 180 ते 195 जागा मिळतील आणि इतर 38 ते 52 जागा मिळवतील. देशात पुन्हा एकदा मोदी सरकार येण्याचा अंदाज AI महा एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. मोदी सरकार हॅट्रिक करण्याची शक्यता आहे. एनडीएच्या जागा घटणार मात्र पुन्हा मोदी सरकार येईल असा हा अंदाज वर्तवण्यात येतोय. झी मीडियाच्या AI exit पोलचा हा अंदाज आहे. एनडीएला यंदा 310 जागा मिळण्याची शक्यता आहे.